नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एम एच कांदा या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे सोलापूर, पिंपळगाव बसवंत, कळवण, येवला या बाजार समित्यांचे आजचे कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर माहिती पाहणार आहोत. आज दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे सोळा हजार पाचशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर आहेत शंभर रुपये, जास्तीचे दर आहेत पंधराशे रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आलेली आहे बत्तीस हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर आहेत चारशे रुपये, जास्तीचे दर आहेत एकवीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे अकराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे कळवण. आवक आलेली आहे आठ हजार नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर आहेत तीनशे रुपये, जास्तीचे दर आहेत पंधराशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे एक हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे येवला. आवक आलेली आहे चार हजार क्विंटलची. कमीत कमी दर आहेत एकशे पन्नास रुपये, जास्तीचे दर आहेत बाराशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे आठशे पन्नास रुपये. तर हे होते आजचे कांदा बाजार भाव. कांदा बाजार भाव व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.